अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात झालेली आहे. आजचा आहे पहिला दिवस, तर सगळ्यांचं वाचून झालेलं असेल. तर गुरुचरित्र पारायण करते वेळेस आपण बाहेरचं अन्न का खायचं नसतं त्याची थोडक्यात माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, बाहेरचं अन्न का खाऊ नये आणि आपण जेव्हा अन्न ग्रहण करतो, आता बऱ्याचशा वेळेस असं होतं ना की पारायण काळामध्ये आपल्याला नियम पाळायचे सांगितले जातात. आता बरेचसे नियम आहेत. बरेचसे नियम म्हणजे काय, तर आपण कुठे चप्पल घालू नये किंवा आपण बाहेर कुठे जाऊ नये, म्हणजे आपल्या जे काही गावाची वेश असते ती ओलांडू नये, म्हणजे असं नियम त्याचे असतात 7 दिवस. म्हणजे काय होतं ना की पारायण काळामध्ये कोणतेही विघ्न येत नाही किंवा कोणतेही संकट येत नाही आणि पारायण आपलं खंडित होत नाही, सेवा खंडित होत नाही, त्यासाठी हे दिलेले नियम असतात. आता पारायण हे संध्याकाळी वाचू नये. आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतो त्यावेळेस सायंकाळच्या 4च्या अगोदरच ते वाचावं, 4च्या नंतर पारायण वाचू नये. सहसा सकाळीच पारायण वाचून घेतलेलं अतिउत्तम, म्हणजे दिवसभर आपण आपले कामं करायला मोकळे होतो. त्याच्यानंतर पारायण काळामध्ये रोज ग्रंथाला 2 टाईम नैवेद्य, 2 टाईम आरती आणि पारायण काळामध्ये जर कदाचित जर काही अडीअडचण जर आली, मासिक धर्म वगैरे, तर पारायण इतर लोकांकडून वाचून घ्यायचं, म्हणजे घरात इतर लोकांकडून वाचून घेऊ शकता. सुतक वगैरे पडलं तर बाहेरच्या कोणाकडून बोलवून त्यांना वाचायला लावायचं आणि ग्रंथ हा पूर्ण करायचा, म्हणजे पारायण पूर्ण करायचं. पारायण तसंच अर्धवट ठेवायचं कधीच नाही, कारण त्याचे जास्त दोष आपल्याला लागत असतात. आता पारायण काळामध्ये बाहेरचं अन्न का खाऊ नये? बघा, एकतर आपण आपल्या बायकोच्या हातचं खाऊ शकतो, पुरुष जर असतील तर त्यांनी आपल्या बायकोच्या हातचं खाऊ शकता, बहिणीच्या हातचं खाऊ शकता, आईच्या हातचं खाऊ शकता. आणि बाहेर जर जायचं काम पडलं, सहसा जाऊच नाही, तर आपला सोबतचा डबा न्यायचा. आता बाहेरचं अन्न का खायचं नाही, तर आपण जेव्हा बाहेरचं अन्न खातो ना, तर बघा जास्त जे तर काही दोष असतात ना ते अन्नातूनच लागत असतात, त्याच्यामुळे बाहेरचं अन्न खायचं सहसा टाळतो आपण आणि खात नाही. तर कारण काय होतं ना की कोणाच्या घरचं अन्न कसं असतं, ते कसं शिजवलेलं आहे, कोणत्या भांड्यात शिजवलेलं आहे, कारण बऱ्याचशा लोकांकडं काय असतं की सगळे मिक्स भांडे यूज करतात. त्याच्यानंतर त्यांच्या घरामध्ये काय दोष आहे आपल्याला काहीच माहिती नसतं आणि आपण म्हणजे सहज खाऊन जातो ते, आणि मग पुढं जे काही गोष्टी घडतात मग आपल्याला कळत नाही. आपली सेवा सुरू आहे, मी ही सेवा करतो, असं का होतं?
त्याच्यामुळं सांगितले हे नियम लावले गेलेले आहेत जेणेकरून तुमच्या सेवेमध्ये कोणतंही विघ्न येऊ नये यासाठी. आणि सेवेचं काय होतं ना की आपण 7 दिवस इतकं कडक राहून सकाळी उठून सेवा करतो, नियमधर्म पाळून सेवा करतो, सेवेचं पण पूर्णच फळ आपल्याला मिळायला पाहिजे, अडीअडचणी दूर व्हायला पाहिजे, आपल्या इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे हे नियम दिलेले आहेत की बाबा तुम्ही एवढी सेवा करताना तर तुम्हाला तुमच्या सेवेचं पूर्णच फळ मिळायला पाहिजे. कोणीही असं म्हणजे वंचित नाही राहायला पाहिजे. त्याच्यामुळे हे असे नियम दिलेले आहेत. त्याच्यामुळे आपण कोणाच्या घरचं अन्न खायचं नसतं, कारण जास्त दोष अन्नातूनच लागतात. तर इकडं बघा आता, आणि बाहेर जर तुम्हाला कदाचित जायचं काम जर पडलं, आता बाय चान्स खूपच अर्जंट आहे, तर काय करायचं, कोणाच्या घरी खायचं नाही, म्हणजे कोणाच्या घरी जाऊन खायचं नाही आहे. आपण बाहेर मार्केटमधून पैसे देऊन विकत घेऊन ते खायचं अन्न, विकत घेतलेलं अन्न खायचं, त्याच्यावर गायत्री मंत्र म्हणायचा आणि ते अन्न प्राशन करायचं. पण कोणाच्या घरी जाऊन त्यांच्या घरामध्ये बसून खाऊन खायचं कधीच नाही. तर पारायण काळामध्ये नक्की हे नियम पाळा तुम्ही. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.